नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. तर आता बरेच भाऊ बहीण आहे, दादा ताई, तर ते मला प्रश्न विचारतात, ताई तुमचे मिस्टर काय करतात, ताई तुमचे मिस्टर काय करतात, काय काम करतात. तर तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नाचं उत्तर आज भेटणार आहे. तर चला मग तुम्हाला दावते आमचे मिस्टर काय करतात ते. चला बघायचं आहे ना, नक्कीच बघायचं असेल तर बघायला या पटापट, कारण प्रत्येकाला कोणाची म्हणजे प्रत्येकाविषयी काहीतरी माहिती हवी असते ना. म्हणजे आपण ज्यांचे व्हिडिओ रोज बघतो त्यांच्यापेक्षा बद्दल काहीतरी माहिती पाहिजे, त्यांचं गाव, नाव, म्हणजे ते काय करतात, व्यवसाय त्यांचा नक्की काय आहे.
होय.
तर हे बघा आमचे मिस्टर आहेत.
चल माझ्या सर्जा, चल माझ्या राजा, भिगी भिगी रे डोलान डोलान.
<laughs> बघा आमचे मिस्टर असं गाणं म्हणतात.
होय. हाय.
हे बघा, हे बघा आता रान तयार करायचं आहे ना, दुसरं पीक घ्यायचं आहे ह्या रानामध्ये. आता गहू पेरणीचं सीझन सुरू झालेलं आहे आमच्याकडे, आता सुरू झालं आहे. कुणाकुणाचं गहू पेरून झाले, खुरपून झाले, पण आमचं आत्ता पेरणार आहे आम्ही. त्यासाठी आता रानाची मशागत चालू आहे. हे बघा असं आता कुळू हाणायला, हे कुळू म्हणतात ह्याला. कुळू हाणून नंतर परत त्याला ह्याच्यामध्ये सरी मारायची किंवा हे करायचं आहे असं पेरून द्यायचं, बैलानं पेरायचं किंवा ट्रॅक्टर लावून पेरायचं, जसं आपल्याला वाटेल तसं नियोजन करायचं. पण आता सध्या तर कुळवून घेऊया आधी पहिल्यांदा, म्हणून कुळू लावलाय. मग हे जर झालं पटकन तर सरी पण मारून घ्यायची आणि नंतर ना त्याच्यामध्ये गहू टोचून घ्यायचा आहे. मग आता हे बघा असं चालू आहे आमचं काम, सध्या सुरू आहे. तर दिसले का आमचे मिस्टर, असा आमचा व्यवसाय आहे. तुम्ही बरेचदा विचारत होता ना, त्यामुळे म्हणलं तुम्हाला दावायचं दावायचं म्हणलं तर वेळच भेटत नव्हता. मग म्हणलं आज दावून टाकूया आमचे मिस्टर काय करतात ते. ते बघा आमचं मूल पण मागे धरते या, मूल पण धराले होय. होय, हे बघा आमचं मूल कसं मदत मारते पप्पाला, रूमनं धरायला. दिसलं का असं कुळं हाणायला त्याने. मोटर चालू आहे का इथं? चालू आहे का नाही काय माहिती नाही. ताण खूप लागल्या. बघूया चेंबूरमधनं कुठनं तर पाणी गळतंय का, पाणी प्यायला लागतंय आधी, लय ताण लागल्या ना. सकाळी आलोय लवकर, आता सगळी तयारी करून आवत झुपलाय. मग आता आवत कोळू मारून झाल्यानंतर मग सरी मारायची आणि नंतर ना गहू टोचून घ्यायचं आणि पाणी द्यायचं लगेच, मग येतंय गहू चांगलं.
बाटली तिथं आहे ना तिकडं. हो. तुम्हाला पाहिजे का पाणी?
घेऊन ये पाणी. चल.
दोघ जण बापल्या का कुळू हाणायला लागले तर. हे बघा. ताण लागल्या, बाटल्या द्या आणतो. पाणी आणायचं आहे ना मला आता. आधी बाटली घेऊन जातो, पण बाटली आहे नक्की कुठं काय माहिती नाही, बघू शोधूयात. बाटली घेऊन नंतर ना मग पाणी आणायचं आहे विहिरीतलं जाऊन. इथं लावला आमचा लसूण लावला इथं या ठिकाणी. पाण्याची बाटली आहे, भेटली भेटली. पण पाणी यातलं गरम झालंय का? हे आहे बाटली. ह्यातलं पाणी तेवढं लय गरम नाही, पिताय काय? चला, ताण लागल्या ना, आवाज हाणाल्या ताण लय लागत्या. हे आमचं आहे नारळाचं झाड. या वर्षी नारळ झाडाला पाणी नाही तर नारळ पण कमी देतं. फुलं सगळी गळून गेली. हे ना बघा नारळ झाडाची लय नाहीत नारळ त्याला लागलं. जरा
पाणी मला.
तुला पण पाहिजे पाणी? तुला पण ताण लागल्या? बर, तुला बी ताण लागल्या? पाणी प्याजा.
पप्पा मला.
मोलात पप्पा.
बघा पप्पा.
पप्पा मोलात पाणी प्यायला लागल्यात पप्पा.
द्या मला. मला दे.
पिऊन दे. काठी तो खाली. दमाना पी दमाना. प्याला का? पेलं सगळ्यांनी पाणी. लय ताण लागले ते. हाय रे वा गा. शर्ट नीट वरती धर.
चला आता लागूया कामाला. आता हे नित्रावत झोपला, माझा अजून कामाला हात नाही लागला. मला काढायचं आहे पुढारी. आता आपण पुढारी उपसायला कामाला लागलेलं बरं पडल. मुला ही बाटली धर बाळा, धर मुला. सोन्या लय शहाणा आहे माझं मूल. धर धर धर, येऊ ग बाळा. ती पप्पायाच पाठी लागते, माझं काही कामच ऐकत नाही. राहू दे, बारक्यांना कामं सांगण्याऐवजी ना आपलं आपण केलेली बरी म्हणतात ना, तसंच. इथं ठेवून देतो बाटली सावलीला, जरी परत गरम झालं तर आणायचं मग. चला आता पुढारी उपसूया पटापटा. पुढारी उपसू, पुढारी. हे पुढारी उपसलाय, असं घेऊन जायचं आणि नेऊन बांधायला फेकायचं आहे. हे आहे पुढारी. चला आता पुढारी काढू. कालू हां, दिसलं मूल, दिसलं दिसलं का? हाय हाय कर. <laughs> चालतंय आता, बाय बाय. मग आता पुढारी काढून घेतो आधी पटापटा. तोपर्यंत नमस्कार.